नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महिन्याच्या पगारात दुप्पट वाढ होणार. काय आहे ती पाहू आपण संपूर्ण बातमी. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर समोर आली आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे. हा वेतन आयोग लागू झाल्यानंतर 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तसेच पेन्शनधारकांचीही पेन्शन देखील वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होऊ शकतो असे बोललं जात आहे. केंद्र सरकारने आयोगाच्या स्थापनेबाबत विलंब केल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण होतं. मात्र आता आठव्या वेतन आयोगामुळे पगार वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टरच्या सध्याच्या 2.57 वरून 2.86 पर्यंत वाढला जाऊ शकतो. यामुळे वेतन 18,000 रुपयांवरून सुमारे 51,480 रुपयापर्यंत वाढू शकते. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय आयोगाच्या नव्या नियुक्त सदस्यांकडून घेतला जाणार आहे. घरभाडे भत्ता HRA तसेच प्रवास भत्ता TA यासारख्या भत्त्यांमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. एकाच वेतन ग्रेडमधील दोन कर्मचाऱ्यांचे भत्ते वेगवेगळे असल्यामुळे त्यांना एकूण पगारात फरक दिसून येतो. इतर लाभांमध्ये होणार बदल. राष्ट्रीय पेन्शन योजना NPS आणि केंद्र सरकार आरोग्य योजना CGHS यामध्ये मिळणाऱ्या लाभांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. सध्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातून 10% योगदान राष्ट्रीय पेन्शन योजनेत दिलं जातं, तर सरकारकडून 14% योगदान दिलं जातं. आता या टक्केवारीतही बदल पाहायला मिळू शकतो. केंद्र सरकार आरोग्य योजनेसाठी सदस्यता दर वेतन श्रेणीशी निगडीत आहे. त्यामुळे मूळ वेतन वाढल्यास केंद्र सरकार आरोग्य योजनेच्या शुल्कातही वाढ होण्याची शक्यता आहे. कोणाचा पगार किती वाढणार? ग्रेड पे 2000 स्तर 3, संभाव्य मूळ वेतन 57,456 रुपये, एकूण वेतन 74,845 रुपये, टेक होम वेतन 68,849 रुपये. ग्रेड 4200 स्तर 6, संभाव्य मूळ वेतन 93,708 रुपये, एकूण वेतन 1,19,789 रुपये, टेक होम वेतन 1,09,977 रुपये. तसेच ग्रेड पे 5400 स्तर 9, संभाव्य मूळ वेतन 1,40,220 रुपये, एकूण वेतन 1,81,073 रुपये, टेक होम वेतन 1,66,401 रुपये. तर ग्रेड पे 6600 स्तर 11, संभाव्य मूळ वेतन 1,84,452 रुपये, एकूण वेतन 2,35,920 रुपये, टेक होम वेतन 2,16,825 रुपये अशाप्रमाणे असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.